श्री स्वामी समर्थ. मी श्री स्वामी समर्थ सेवेकरी आहे. अश्विनी गुरुदत्त चव्हाण, कोपर्डे हवेली येथे राहणार आहे. माझा एक अनुभव आहे पावती पुस्तकाचा. मी मागच्या महिन्यामध्ये इथं आलेली केंद्रात आगाशिवनगरच्या. इथे सगळ्यांचे अनुभव ऐकल्यानंतर मला पण वाटत होतं की आपण पण एक पुस्तक घेऊन पावती पुस्तक करावं, जेणेकरून आपले पण प्रश्न सुटतील. आणि पावती पुस्तक घेतल्यानंतर थोडे दिवस ते पावती पुस्तक सापडलं नाही. नंतर ते पावती पुस्तक सापडल्यानंतर मी चारच पावत्या केल्या. चार पावत्या झाल्यानंतरच मला अनुभव आला की माझ्या मिस्टरांचे पैसे अडकलेले, एकजण देत नव्हता, 4-5 वर्ष होऊन गेली, आज देतो उद्या देतो. त्यांनी अचानकच फोन केला आणि पैसे पाठवले. तुमचे पैसे मी 10 तारखेपर्यंत राहिलेले सगळे देतो. बरीच मोठी रक्कम असल्यामुळं आम्हाला पण टेन्शन होतं, पैसे देतात का नाही. पण त्यांनी मनानंच फोन केला आणि सांगितलं की तुमचे पैसे आम्ही देतो. अनुभव मला आगाशिवनगरच्या केंद्रात आला आणि ह्या अनुभव आल्यामुळं मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्हीही सहकार्य करा ह्या सेवेसाठी किंवा पावती पुस्तक करा, सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील.